ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. प्रबोधन मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोष्ट एका भक्ताची. बघा, भक्त किती प्रकारचे असतात. त्या गीतेमध्ये आपल्याला चार प्रकारचे भक्त सांगितलेले आहे. आर्तो, अर्थार्थी, जिज्ञासू, ज्ञानी भगवंताने सांगितलेले आहे. याच्या व्यतिरिक्त पण कितीतरी प्रकारचे भक्त असतात. आता हे सगळे राक्षस भक्त होते. रावण भक्त होता, कुंभकर्ण भक्त होता. आता कुंभकर्णाने ब्रह्माला प्राप्त करून घेतलं, प्रसन्न केलं आणि वर मागितला आणि इंद्रपद मागण्याऐवजी निद्रापद मागितलं. त्या निद्रापद मागितल्यामुळे आयुष्यभर झोपूनच राहिला. म्हणजे बघा, अशा प्रकारचे पण भक्त असतात. तर आपण स्वामी विवेकानंदांची एक गोष्ट बघूया या भक्ताच्या बाबतीत. दोन भक्त होते, पती आणि पत्नी, कपल होतं. तर हे जोडपं होतं पती पत्नी, आणि दोघेही शिवाचे खूप भक्त होते, महादेवाचे भक्त होते. पण दोघाची नाकं चपटी होती, त्यामुळे त्यांना समाजामध्ये लोक हसायचे, नावं ठेवायचे. त्यांना ते खूप अपमानास्पद वाटायचं की अरे आपली नाकं एवढी चपटी आहे, लोक आपली मजाक करतात, टिंगल करतात. पण काय करणार आता, भगवंताने दिली तशी नाकं तर आता करणार काय. तेव्हा त्यांनी शिवाची आराधना केली आणि भगवान शिव प्रसन्न झाले. आता भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांना तीन वर दिले. म्हणे तुम्हाला काय मागायचं आहे ते मागून घ्या, तुम्हाला तीन वर मी देतो म्हणे. आता पत्नी म्हणते की आपण खूप गरीब आहो, आपल्याकडे पैसे नाही, तेव्हा हे दारिद्र्य आपलं दूर झालं पाहिजे, म्हणून पहिल्या वरामध्ये आपण भगवंताला धन मागू. पती म्हणतो, अगं धन तर ठीक आहे, आपण नंतर मागू शकतो, पण आपली दोघाचीही नाकं चपटी आहे, लोक आपल्याला हसतात, आपली टिंगल करतात, आता आपली जर नाकं जर चांगली असली तर किती छान होईल, तर आपण भगवंताला चांगली नाकं मागू. आता पत्नी बिचारी म्हणते ठीक आहे मागा. आणि तो म्हणतो महादेवा आम्हाला खूप सुंदर नाकं दे, आम्हाला दोघालाही खूप सुंदर नाकं दे. आता भगवंत म्हणाले तथास्तु. आता नाकं मागितली तर सगळ्या शरीरावर दोघांच्याही सुंदर सुंदर नाकं आली. आता ते बघायला लागले का रे सगळीकडेच नाकं, आपण तर एक एक नाक मागितलं नाही, आम्हाला नाकं द्या म्हटलं तर भगवंताने आपल्याला सगळ्या शरीरभर नाकं दिली. आता आपण जर बाहेर गेलो तर लोकं काय म्हणतील, लोकं आपल्याला हसतील. मग आता काय करायचं, आहे ना आपल्याकडे अजून दोन वर आहे. तेव्हा दुसऱ्या वरानं पती म्हणतो की भगवंता तू ही नाकं तर दिली, पण आम्हाला नाकांची गरज नाही, ही सगळी नाकं तू परत घे. आणि सगळीच्या सगळी नाकं गायब झाली. त्यांचं जे पहिलं नाक होतं चपटं ते पण गेलं. आता राहिलं काय, फक्त एक छिद्र, इथे एक छिद्र नवऱ्याला आणि बायकोला एक छिद्र. आता त्यांना वाटलं की आपण जर बाहेर गेलो, लोकं म्हणतील काय झालं, तुमचं चपटं नाक कुठे गेलं. आता आपण लोकांना सांगणार कसं की शिव प्रसन्न झाले, आम्हाला वरदान दिलं आणि असं असं झालं. आता ते आपल्याला मूर्खात काढतील. मग आता काय करायचं? नाही, आपली जी पहिली नाकं होती चपटी, तर तीच नाकं आपण भगवंताला मागून घेऊ. आता बघा तिसऱ्या वरामध्ये ते म्हणतात की भगवंता आमचं जुनं नाक जसं होतं तसंच आम्हाला परत दे. आणि दोघांनाही पुन्हा दोन चपटी नाकं मिळाली. म्हणजे इथे स्वामीजींना काय सांगायचं आहे की भगवंत जरी आपल्याला द्यायला तयार आहे, पण कधीकधी आपण एवढे निर्बुद्ध असतो की भगवंताला काय मागावं हे कळत नाही आणि त्यामुळे आपला फायदा होण्याऐवजी आपलं नुकसानच होते. म्हणजे भगवंताला प्रसन्न के प्रसन्न केल्यावर भगवंताजवळ काय मागितलं पाहिजे यासाठी पण बुद्धी पाहिजे. म्हणून श्री रामकृष्ण म्हणायचे की भक्त व्हा पण बुद्धू होऊ नका. भक्त झालंच पाहिजे. सुरुवातीला तुमच्या काही इच्छा असू शकतात, सुरुवात सुरुवातीला तुमची भक्ती सकाम असू शकते, पण हळूहळू तुमची भक्ती निष्काम झाली पाहिजे. सकामवरून ते निष्कामाकडे गेली पाहिजे. आणि मला भगवंता काहीही नको, मला फक्त तूच पाहिजे. तुला प्राप्त करून घेण्यासाठी जे काही आवश्यक आहे ते सगळं मला दे. भक्ती दे, विवेक दे, वैराग्य दे, ज्ञान दे. मला ह्या कोणत्याही भौतिक गोष्टीची गरज नाही.
असं जे म्हणतात ते खरे खरे भक्त आहे. त्यांना कळलेलं आहे की भगवंताला काय मागायचं, ते असे निर्बुद्ध नाही. आता यांना तीन वर मिळाले, पण शेवटी तीन वरामध्ये काहीही प्राप्त करून घेऊ शकले नाही. बघा, अशी असते कधीकधी आपली अवस्था. ही आहे स्वामी विवेकानंदांची गोष्ट. आता दुसरी गोष्ट आहे भगवान श्रीरामकृष्णांची. वचनामृतामध्ये सुंदर आहे. एकदा अर्जुन आणि कृष्ण हे दोघंही जात आहे, ते जंगलामध्ये जात आहे. तेव्हा त्यांनी बघितलं की एक साधू हातामध्ये तलवार घेऊन आहे, ती तलवार चमकत आहे, तो हातामध्ये तलवार घेऊन तिला फिरवत आहे. तेव्हा भगवान कृष्णाला अर्जुन म्हणतो की कृष्णा बघ, हा साधू आहे आणि हा साधू तलवार घेऊन फिरतो आहे. आता साधूला हे शोभत नाही, त्या साधूंना हिंसा करू नये, पण हा तर तलवार, नंगी तलवार घेऊन फिरतो आहे, म्हणजे याच्या मनामध्ये हिंसेचा भाव आहे, हा कुणाला कधी मारेल काही सांगता येत नाही. जेव्हा असं अर्जुन म्हणाला तेव्हा भगवान कृष्ण म्हणाले, तर मला तर बाबा माहिती नाही, तू जाऊन त्या साधूलाच विचार ना, तो तलवार का बाळगतो त्यालाच विचार. आता अर्जुन त्याच्याजवळ गेला आणि अर्जुन म्हणतो, महाराज नमस्कार. नमस्कार. आणि तुम्ही साधू हो, तुम्ही हिंसा करायला नको, पण म्हणे तुम्ही तलवार घेऊन जंगलामध्ये फिरता, तुम्ही कधी काहीही मारू शकता, कोणता प्राणी मारू शकता, काही करू शकता, म्हणे हे तलवारसोबत ठेवण्याचं रहस्य काय? तेव्हा तो साधू म्हणतो, म्हणे मी ही तलवार माझ्यासोबत ठेवतो कारण मला तीन लोकांची गरज आहे, मला तीन लोकांना ठार मारायचं आहे, अजूनपर्यंत मला मिळाले नाही, मी त्यांच्या शोधामध्ये आहे. तीन लोकांना तुम्ही मारणार? हो. म्हणजे का मारणार? म्हणजे माझ्या भगवंताला ते उगीच त्रास देतात. म्हणजे कोणकोणते आहेत ते तीन लोक? पहिला आहे म्हणे नारद, तो नेहमी नारायण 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 म्हणत असतो. म्हणे माझे भगवंत विश्रांती घेत असतात, तो त्यांना विश्रांती पण घेऊ देत नाही, सतत त्यांना बोलावत असतो नारायण नारायण नारायण, आणि भगवंताला यावं लागतं. म्हणे तो नारद माझ्या भगवंताला त्रास देतो, नेहमी त्यांची झोप डिस्टर्ब करतो. म्हणजे पहिला तो आहे, मला त्याला मला खतम करायचं आहे. ठीक आहे, दुसरा कोण आहे? दुसरी ती द्रौपदी. बघा द्रौपदी, माझे भगवंत जेवण करत होते, बसलेले होते, आणि जेव्हा तिथे वस्त्रहरण करण्यात आलं तेव्हा तिनं कृष्णाला बोलावलं, अरे कृष्णा धाव, कृष्णा धाव, कृष्णा धाव. आता माझ्या भगवंताला सगळं सोडून धावत यावं लागलं, तिचं रक्षण करावं लागलं. तर त्या द्रौपदीनं माझ्या भगवंताला किती त्रास दिला. म्हणजे ठीक आहे. आणि तिसरा कोण आहे? नाही, तिसरा तो बदमाश आहे, तो अर्जुन आहे म्हणे, अर्जुन, त्याला पण मारायचं आहे म्हणे. आता अर्जुनाला वाटतं अरे मला मारणार आहे, म्हणजे अर्जुनाला कशाला मारायचं आहे? म्हणे तो अर्जुन बघा त्याची हिंमत, म्हणजे माझ्या प्रभूला, माझ्या भगवंताला त्यानं आपल्या रथाचं सारथी केलं म्हणे. बघा त्याची केवढी हिंमत की माझ्या भगवंताला त्याने रथाचं सारथी केलं आणि म्हणजे महाभारताचं युद्ध केलं, म्हणजे किती म्हणजे भगवंताला त्रास दिला. त्या अर्जुनाला पण मला खलास करायचं आहे म्हणे. आता अर्जुनानं सगळं ऐकलं आणि भगवान कृष्णाकडे गेला आणि भगवान कृष्णांना म्हणाला की म्हणे खरोखरच तो भक्त आहे तुमचा. म्हणे कळलं तुला, वाटलं की तो तलवार घेतो म्हणजे तो हिंसा करतो, पण त्याची भक्ती किती श्रेष्ठ आहे. म्हणजे माझ्या भगवंताला कोणी त्रास पण देऊ नये, उगीचच त्यांना त्रास देऊ नये. त्याला माझी एवढी काळजी लागून गेलेली आहे की मला कोणी त्रास देऊ नये आणि जे त्रास देत असेल त्यांना मी चांगली पनिशमेंट देईल, चांगली शिक्षा देईल, यासाठी म्हणे तो तलवार ठेवतो. म्हणजे अशा प्रकारचे पण भक्त असतात. हे भक्त झाले उच्च कोटीचे. भगवंताला आपल्यापासून त्रास होऊ नये याची ते काळजी घेतात. राधाराणी तशी होती की मला त्रास झाला तरी हरकत नाही, कृष्णासाठी मला त्रास कितीही होऊ द्या, पण माझ्यामुळे मात्र कृष्णाला त्रास होऊ नये. ही असते खरी भक्ती. भक्त स्वतःची पर्वा करत नाही. माझे भगवंत आहे त्यांना मी त्रास देणार नाही. त्यांनी मला कितीही कष्ट दिले तरी माझे कष्ट दूर करायला मी त्यांना सांगणार नाही, त्यांना उगीचच मी त्रास देणार नाही. हे झाले उच्च प्रतीचे भक्त. असे भक्त फार क्वचित, आणि अशी भक्ती लाभली की भगवंताचा लाभ झालाच म्हणून समजा. कारण त्यांचं भगवंतावर एवढं प्रेम असतं की स्वतःला ते विसरून जातात, स्वतःच्या सुखदुःखाची पर्वा करत नाही, भगवंताच्या दुःखाने ते दुःखित होतात. अशा प्रकारचे पण भक्त आहे. म्हणजे बघा, ह्या जगामध्ये कितीतरी प्रकारचे भक्त आहे. असे निर्बुद्ध भक्त पण आहे की ज्यांना वर मिळूनही ते काहीच मागू शकले नाही, आणि असे भक्त आहे की ज्यांना भगवंताला दिलेला त्रास सहन होत नाही.
कशासाठीही भगवंताला त्रास देऊ नये. जीवनामध्ये जे काही आलं ते आपण सगळं सहन करायचं, पण भगवंताला बोलवायचं नाही, त्यांना उगीचच आपल्यासाठी त्रास द्यायचा नाही. अशा उच्च कोटीचे पण भक्त असतात. हेच आपल्याला ह्या दोन गोष्टीच्या माध्यमातून आज शिकायला मिळालेलं आहे. तर पहिली गोष्ट होती स्वामी विवेकानंदांची आणि दुसरी गोष्ट होती भगवान श्रीरामकृष्णांची. तेव्हा हा आपल्याला बोध मिळाला आहे. ह्या प्रबोधन मालिकेमध्ये आपल्याला हा बोध मिळालेला आहे की आपण कशा प्रकारचे भक्त झालो पाहिजे. आपल्याला निर्बुद्ध व्हायचे नाही आणि आपल्याला स्वार्थी भक्तही व्हायचं नाही. भक्ती करायची आहे ती निष्काम भक्ती करायची आहे. भगवंताला प्रसन्न करण्यासाठी भक्ती करायची आहे. भगवंताची प्रसन्नता हीच आपली प्रसन्नता. अशा प्रकारची भक्ती भगवंताला आपल्याकडून अपेक्षित आहे आणि आपण तशी भक्ती केली पाहिजे. हेच आपण आज या दोन गोष्टींवरून शिकलेलो आहे. तेव्हा इथेच आपण आपल्या चिंतनाला विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.